कंडारी येथील गौतम हाऊसिंग सोसायटी बुद्ध विहारामध्ये सामाजिक कार्यकर्ते सुनील निकम यांनी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्त्या संगीता भामरे, ॲडव्होकेट पांडव, राजश्री सोनवणे व घोडेस्वार उपस्थित होते. यावेळी लहान मुलांसाठी चित्र रंगवणे स्पर्धा घेण्यात आली. या सहभागी झालेल्या स्पर्धकांना सामाजिक कार्यकर्त्या संगीता भामरे यांनी बक्षीस देऊन सन्मानित केले. यावेळी विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याविषयी माहिती सांगितली. यावेळी संगीताताई भामरे म्हणाल्या की, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक स्त्रियांमध्ये आपली आई व बहीण शोधली आहे. त्यांनी सदैव स्त्रियांचा आदर करून स्त्रियांना सन्मानाची वागणूक दिली आहे. त्यांनी शत्रूंच्या बायकांचा देखील साडीचोळी देऊन सन्मान केला आहे.
राजाच्या मावळ्यांमध्ये इतका जोश शिवाजींनी भरून ठेवला होता की ते 50 लोक असले तरी 500 लोकांना हरवून टाकत होते. ही एवढी शिवाजी राजांची बाणेदार कर्तृत्व होतं. म्हणून शिवाजी महाराजांना काय म्हणत होते की मावळ्यांची ताकद ही शिवाजी महाराज होते. तर शिवाजी महाराजांना जगावेगळं का म्हणतात? त्यांनी आया बहिणींचा सन्मान केलेला आहे. त्यांनी प्रत्येक स्त्रीमध्ये आपली आई शोधली, प्रत्येक स्त्रीमध्ये एक माता शोधली. त्यांनी पर दृष्टीने कधीच कुठल्या महिलाकडे पाहिलं नाही. जरी त्यांना 8 राण्या होत्या, परंतु त्यांनी फक्त आपल्या पत्नीलाच एक पत्नी होता म्हणून शिवाजी महाराजांनी पती धर्म निभवला. इतर महिलांच्याकडे त्यांचा वाकडी नजर कधीच नव्हती. आणि जो कोणी कोणाचा देखील पदरला देखील हात लावला तर शिवाजी महाराज हात छाटून टाकत होते आणि त्याला अशी सजा देत, वाईट नजरेने पाहिली तर डोळे काढून घेत होते. असा आमचा राजा शूरवीर होता, होऊन गेला. आणि आता तसे शक्य होणार नाही ना कोणी जन्माला येणारे बाबासाहेबांसारखा, ना शिवाजी महाराजांसारखा कोणी जन्माला येणारे. म्हणून महाराष्ट्राचे कुलदैवत, आदिदैवत, रयतेचे राजे, कुलभूषण, अधिपती म्हणून कोणाला म्हटले जातं? शिवाजी महाराजांना. शिवाजी महाराज हे युवा क्रांतीचे नेतृत्व करणारे राजे आहे. युवकांच्या छातीत धडधडणाऱ्या हृदयामध्ये आपले प्रेरणाचे स्थान निर्माण करणारे राजे हे शिवाजी महाराज होऊन गेलेले आहेत.
बद्दल जर आपण अभ्यास केला तर तुम्हाला सांगतो मी की इतके वर्ष लागतील की तुम्ही समजू शकणार नाही. शिवाजी महाराज स्त्रियांसाठी, स्त्रियांचा इतका सन्मान करत होते की त्यांनी एक आदेशच काढला होता. जे पोलीस पाटील आहेत, पोलीस पाटील बाबाजी भिकाजी गुजर यांनी एक होता, तिला छेडलं होतं, तिला म्हणजे अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता.
या रुख में आता हम्म.
पण जेव्हा शिवाजी महाराजांना कळलं तेव्हा त्यांनी त्यांची पाटीलकी रद्द केली आणि त्यांचे हातपाय तोडून टाकले. असे हे शिवाजी महाराज म्हणजे स्त्रियांचा इतका सन्मान करत होते.
ते इतका सन्मान करत होते की एक वेळेस झालं काय की सर्वांना माहित आहे की शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटी छाटली होती. बोट छाटल्यानंतर हा शाहिस्ते खान सैरावर पळत होता. पळत असताना त्याची बहीण आली आणि म्हणाली, हुजूर हुजूर, शिवा ने मेरी लड़की को लेके भाग गया, मेरी लड़की को लेके चले गया. पण तो शाहिस्ते खान म्हणाला, हसला तो आणि म्हणाला की बहन, शिवाजी उंगलियां काट सकता है, किसी का सर काट सकता है, लेकिन किसी महिला पर, किसी औरत पर नजर नहीं डाल सकता, हाथ नहीं डाल सकता.
अरे बापरे.
असं हे शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व होतं.
महाराजांचा जन्म हा 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. ज्यावेळेस शिवाजी जन्माला आले आणि त्यांचे कार्य पाहिले तेव्हा शेजारनी अशा म्हटल्या की शिवाजी माझ्या घरात नाही जन्माला आला पाहिजे, शेजारणीच्या घरात जन्माला आला पाहिजे. निर्भय आणि आपल्या लढाव्या वृत्तीने त्यांनी गनिमी कावे करून अनेक किल्ले जिंकले, अनेकाच्या मनात घरं केले.
पहिला मस्त होतो.
शिवाजी राजांच्या काळामध्ये जे मावळे होते ते जेव्हा लढाई करायला निघायचे तेव्हा आया बहिणींची आबरू राखण्याचे प्रथम कार्य त्यांनी केलेले आहे. आया बहिणींना इज्जत देणे, मोठ्यांचा सन्मान करणे, मान सन्मान करणे एवढेच नाही तर एकदा काय झालं, ती छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगते. एका राज्यामध्ये खूप सुंदर स्त्री होती. त्या स्त्रीला मावळ्यांनी बघितलं आणि म्हणाले, ही स्त्री इतकी सुंदर आहे की शिवरायांना 8 पत्नी आहे आणि 8 पत्नीमधूनही नवी पत्नी म्हणून शोभे. म्हणून मावळ्यांनी एक कट रचला आणि त्या महिलेला राजदरबारात सादर केले.
पकडा के थोडासा. हो.
आणि त्या दरबारामध्ये ती स्त्री येताच बरोबर शिवरायांच्या मनात एकच प्रश्न म्हणजे निघाला आणि तो प्रश्न होता की इतकी सुंदर जर माझी आई असती तर तिच्या पोटी मी जन्म घेतला असता.
क्या बात है.
म्हणजे त्यांच्या मनामध्ये वाईट वृत्ती टाकण्याचं काम केलं होतं. ती न येता त्या बाईबद्दल सुद्धा आईची भूमिका निर्माण झाली.